नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part 11. So आज मला एक अनाऊन्समेंट सांगायची आहे की आजपासून. त्याने सगळ्यांवर एक नजर टाकली आणि हसून म्हटले. त्याने सांगताच आता पुढच्या 10 मिनिटांमध्ये रूममध्ये सगळे जमा झाले होते. सर्व आता हा काय बोलतोय याकडे लक्ष द्यायला लागले. तर मी सांगत होतो की आजपासून माझी नवीन असिस्टंट मिस आर्या नसून आता मिस सुनैना असेल. आणि त्याने आपले वाक्य पूर्ण करताच सगळेच गोंधळून आळीपाळीने आर्या व सुनैनाकडे पाहत होते. तर या दोघी एकमेकींकडे भूत पाहिल्यासारखं पाहत होत्या. हे काय ऐकतेय मी? सुनैनाने ते ऐकून आधी घाबरून बोलली, पण नंतर तिला आनंदही झाला की चक्क मिस्टर अजयने तिला इतक्या दिवसात नोटीस आरजे केलं होतं. नाहीतर आर्या आल्यापासून गेल्या 2-3 दिवसापासून तो कुठल्या मुलीला साधं पाहतही नव्हता. मिस आर्या, तोच अजयने मोठ्या आवाजात हाक मारली. तो अनाऊन्स केल्यापासून तिला हाक मारत होता, पण ती अनाऊन्समेंट ऐकल्यापासून मात्र आर्या एकदमच शांत शांत झाली होती. तिचं कुणाच्याच बोलण्याकडे लक्ष नव्हते. मिस आर्या, तुमचे हे पद मी काढून टाकत आहे, कारण तुमच्याच आगाऊपणामुळे. कालचा आगाऊपणा तुम्हाला चांगला झोंबला आहे की मी या पदावरून आज लगेच काढून टाकत आहे. खरं तर तुमची लायकीही नाही माझी मिस्टर अजय कुमारची असिस्टंट बनण्याची, पण. तो सर्व एका दमात बोलून गेला. असो, आत्ता आलेलं शहाणपण काही वाया जाणार नाही. त्यामुळे आजपासून हे पद मी मिस सुनैनाला देत आहे. तो आता अगदी निष्ठुर होऊन बोलत होता. ते ऐकून जमलेला सर्व स्टाफ, विशेषतः गर्ल्स तिला हसत होत्या. ते सर्व पाहून आर्याला कसंतरी झालं आणि ती काहीच न बोलता तिथून निघून गेली, तेही पळतच. डोळ्यातील अश्रू कुणाला दिसू नये इतकंच तिला वाटत होते. ती आपल्या डेस्ककडे गेली आणि पुढच्या क्षणात ती आपली पर्स घेऊन बाहेर पडताना सर्वांना दिसली. नॉनसेन्स, अजयने सुद्धा ते पाहिलं आणि निर्विकार चेहऱ्यानं म्हटलं. खिशात आपल्या हात घातला अगदी सवयीप्रमाणे आणि तोही तिथून निघून गेला. बरं झालं तिला काढले. काय नखरे करत होती 2 दिवस, जणू तीच या ऑफिसची मालकीण असल्यासारखी, एकजण म्हणाली. नाहीतर काय, दुसरीने रिओढली. किमया मॅमसुद्धा कधी असं वागल्या नसत्या जशी ती वागत होती. निदान अंथरूण बघून तरी पाय पसरावे.
किमया तर अजय सरांची गर्लफ्रेंड आहे. तिसरीही जी किमयाची चमची होती तीही बोलली आता. तीही तेल ओतण्याचं काम करत होती. इकडे बाहेर जाताना अजयच्या कानावर मात्र हे वेगवेगळे संवाद तेवढे ऐकायला येत होते. चमचीलाही तेच हवे होते. किमयाचं स्थान मनात त्याच्या तसंच राहावं. ती एक नॉनसेन्स आणि या सर्व सिली गर्ल्स यांना माहीत नाही पंगा कुणाशी घेत आहात त्या. पण ते सर्व ऐकून त्याला राग आलाच नाही. उलट तो तर ह्यांच्यावरच हसत तिथून निघून गेला. जे सर्व अर्थात किमयाला जाऊन चमचीने सांगितलं, अगदी तेही तो बोलला तेही. अच्छा ठीक आहे, मी पाहते. तू आजच्या तुझ्या कमाईचे बक्षीस घे. म्हणून त्या किमयानेही आपल्या हातातील ब्रेसलेट त्या चमचीच्या हातावर ठेवले आणि आपल्या केबिनमधून बाहेर पडली. कमाल झाली बाबा हिची. आधी हिनेच अजय सरांकडे मला लक्ष ठेवायला सांगितले. अगदी प्रत्येक शब्द नि शब्द हिला येऊन सांगायचा या बोलीवर. आणि आता एवढी महत्त्वाची बातमी सांगितली तरी हिला. त्या चमचीने जाणाऱ्या किमयाकडे पाहून तोंड वाकडे केले आधी, पण परत तिचं आता लक्ष त्या डायमंड नेकलेसकडे गेले. जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. कमीत कमी यामुळे आपलं घर तर व्यवस्थित चाललं आहे. मम्मीचं ऑपरेशनही हृदयाचं होऊन जाईल. असा विचार करत तीही चमची आपल्या दिलेल्या जागेवर जाऊन आपले काम करायला लागली ऑफिसचं. का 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 मला इतका त्रास होतोय? त्याने मला फक्त त्याच्या असिस्टंट या पदावरून तर काढले आहे. आणि त्याची असिस्टंट व्हावं ही आपली इच्छा कधीच नव्हती. आपलं तर गोल, एम वेगळं आहे. इकडे घरी निघून आलेली आर्या परत एकदा आपल्या हातातील लॉकेटला मुठीत बंदिस्त करून बोलत होती. कुणाचे होते नक्की हे लॉकेट? आणि काय होता तिचा नक्की गोल? कहाणी जशी पुढे सरकेल आपोआप सर्व गोष्टी क्लिअर होतील. तोपर्यंत आपण पाहूयात पुढे काय होते आर्या आणि अजयच्या आयुष्यात. नाही, मी हार मानणारी मुलगी नाही. मी शालिनीबाई देसाईची मुलगी आहे. इतक्यात हार मानणं मला शोभणार नाही. अचानक मनाशी एक दृढ निश्चय करत ती आपले अश्रू उलट्या हाताने पुसत बोलते, जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत माझी हार होणार नाही आणि मी ती हार मानणारही नाही. मग अजयने माझा कितीही इन्सल्ट करू दे. तसंही हे होणार हे तर मला आधीच कळले होते जेव्हा तोही या ऑफिसमध्ये होता.
पण तेव्हा मी यामुळे मागे सरकली नाही. उलट जिद्दीने मी जॉईन झाले आणि आता मला फरक नाही पडत की अजय त्या ऑफिसमध्ये आहे की नाही किंवा तो माझा बॉस आहे आणि आणि त्या त्या किमयाचा मंगेतर. ती विचार करत करतच तशीच झोपून जाते. आर्या बेटा, उठ लवकर. रात्रीचे 8 वाजले होते तरी आर्या जेवायला आली नाही. ऑफिस करूनही दुपारीच घरी आली होती, पण आल्यापासून स्वतःला तिने बंदिस्त केले होते. म्हणून काळजीने तिची आई शालिनीताई तिला आता रात्रीच्या जेवणासाठी उठवायला आल्या होत्या. दार आतून बंद असल्याने दारावर थाप मारतच प्रेमाने व काळजीने तिला हाक देत होत्या. माँसाहेब. तसा आवाज ऐकून तिला जाग आली आणि तिने पटकन दार उघडले. समोर आईला पाहून तिला अजूनच गहिवरून आले आणि ती त्यांच्या तशीच गळ्यात पडली. आपण आज आमच्या खोलीत? आपल्या खोलीचा रस्ता विसरला की काय? पण परत तिने स्वतःला सावरले आणि हसत म्हणाली. आई आपली किती साधी भोळी आणि नाजूक मनाची आहे हे तिला चांगलेच माहीत होते. का? आम्ही तुमच्या खोलीत येऊ शकत नाही का? त्या तिला एक फटका मारून बोलतात आणि तिला आत तसंच घट्ट पकडून घेऊन येतात. बोल आता, काय झालं आहे नक्की? का इतकी रडत आहेस तू? त्या तिच्या चेहऱ्यावरून मायेनं हात फिरवत म्हणतात. रडत नाहीतर? तिने लगेच आपला चेहरा दुसरीकडे वळवून तोंडावरून हात फिरवत म्हटले. खरं तर तिला आश्चर्य वाटत होते की मॉमला आपल्या कसं काय कळालं ते, जे ती लपवण्याचं काम करत होती. आर्या बेटा, तसं परत शालिनीबाईंनी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, तू कितीही दाखवत नसली ना आणि कितीही लपवून ठेवायचं म्हटलं ना तरी मला सगळं कळतं बेटा. तुझ्या मनातील प्रत्येक दर्द आधी माझ्या हृदयाला खोल जखम करून जाते. त्यामुळे तू कितीही मोठी झालीस आणि कितीही तुला त्रास होत असला तरी तू न सांगताही मला आधी कळलेलं असणार आहे. त्या मनातून खूप हर्ट झाल्यात हे कळत होते आता त्यांच्या बोलण्यातून. खूप जीवापाड जपले आहे मी तुला. हो, मध्ये 2 वर्ष बिझनेसमुळे लक्ष नाही देता आले असले मला, पण तरी माझं लक्ष तुझ्यावरचं कधी हटलं नव्हतं. त्यामुळे आता मनमोकळेपणाने सांग, काय झालं? अगदी शाळेतून जशी आल्यावर तू मला शेअर करायची ना सर्व, अगदी तसंच आज तू मला सांगशील, तुझी मैत्रीण समजून. त्या खूप आता भावूक होऊन बोलत होत्या. मॉम म्हणत ती आता परत गळ्यात पडते आणि यावेळी आलेलं पाणी अजिबात न अडवता ती जे काही 2 दिवस ऑफिसमध्ये घडले होते ते सर्व डिटेल्समध्ये त्यांना सांगते.
ते सर्व ऐकून शालिनीबाईंनी एक दीर्घ श्वास सोडला. हे बघ आर्या, तू आपला बिझनेस सोडून का तिथे गेली हे मला पक्का माहीत आहे. खरं तर तुझा हा निर्णय मला पटलेला तेव्हाही नव्हता ना आजही. पण आता तू गेलीच आहेस त्या कंपनीत, तर जे काही तुझं उद्दिष्ट आहे ते पूर्ण घेतल्याशिवाय माघार घेऊ नकोस. असं जर तू केलंस तर पराजय यावेळी फक्त तुझाच नाही तर माझा, या आईचाही होणार आहे. त्यामुळे आता माघार नको. हो, पण एक सल्ला देते. कंपनी म्हण किंवा आयुष्य, आपल्याला डोळे कान उघडे ठेवून राहायला लागते. काही गोष्टी वरवर खूप साध्या सोप्या वाटतात, पण त्या तशाच असतील असं नाही.
त्यामुळे कुणाचंही न ऐकता तुला काय वाटतं ते मनाला तुझ्या विचारूनच पुढे निर्णय घे. Got it? त्या तिला खूप मोलाचा सल्ला देतात. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.